आपण सर्वसाधारणपणे पुण्यामधल्या अनेक लोकांना पाहिलं ना की आपल्याला असं वाटतं पुणे तिथं काय उणे अशा अनेक प्रकारच्या पाट्या असतात किंवा अनेक प्रकारची टेंट असतात. त्यांची बोलण्याची शैली असू द्या किंवा त्यांची वागण्याची, त्यांची सांगण्याची पद्धत असू द्या, प्रत्येक गोष्टीमध्ये फरक आपल्याला पाहायला भेटतो. कधी कधी हे पुणेकर अशा काही पाट्या बनवतात, त्या पाट्या खूप सोशल मीडियावरती व्हायरल होतात. काही काही जोक असतात ते सुद्धा त्यांचे सोशल मीडियावरती व्हायरल होतात. तर काही तरुण असतात ते आपल्या कर्तृत्वाने व्हायरल होत असतात. असाच एक तरुणाचा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते एक तरुण आहे, पुण्यामध्ये जोरदार पाऊस लागला आणि या जोरदार पावसाने संपूर्ण पुणे शहरामध्ये पावसाचं थैमान असल्याने पाणी रस्त्यावरती वाहू लागलं आणि हे प-, रस्त्यावरचं पाणी गटारामध्ये जात नसून रस्त्यावरून वाहत असतानाच तर या तरुणाला शक्कल सुटे आणि तो तरुण एक प्लाऊडसारखं घेतो आणि ते घेतल्यानंतर त्यावरती पाण्यावरती टाकतो आणि पाण्यावरती झोपल्यानंतर तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जाताना पाहायला भेटतो. म्हणजे त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर जाताना पाहायला भेटतो. या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. हा तरुण ज्या पद्धतीने जातोय परंतु त्या येणाऱ्या पावसाचे पाणी आहे ते पाणी विरुद्ध दिशेने जाते आणि गाडी येण्याचा मार्ग विरुद्ध दिशेने आहे, तरीसुद्धा हा तरुण न घाबरता न डगमगता ज्या पद्धतीने होडीमध्ये बसून जातात त्याच पद्धतीने या तरुणाने आपल्या अंगाखाली एक प्लाऊड की फायबर काहीतरी घेतल्यासारखं आपल्याला पाहायला भेटतं व्हाईट कलरचं आणि त्यावरतून तो जाताना पाहायला भेटतोय. याचा व्हिडिओ असणाऱ्या तिथेच लोकांनी व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि सोशल मीडियावर अपलोड केला. अपलोड केल्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल झाला, हा तरुणसुद्धा व्हायरल झाला, परंतु हे पुणे तिथे काय होणे अशा प्रकारचा ट्रेंडसुद्धा त्याच्याबरोबरच व्हायरल झाला. तर या तरुणाची ही शक्कल तुम्हाला कशी वाटली? या किंवा रस्ते बांधकाम करणाऱ्यांना जे पाणी गटारामध्ये जात नाही रस्त्यावरून जात आहे यावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तरुणाची कृती कशी वाटली ते सुद्धा कमेंट करा. जय महाराष्ट्र.